तुला एक न्यूज देऊ का?
हो, दे दे दे.
ये नाचतच आहे, शाबास.
किती ओरडतो जोरात.
लाईव्ह काउंटिंग सुरू झालंय, फक्त सव्वीस सबस्क्रायबर हवेत एक लाख पूर्ण व्हायला. एका युट्यूबरच्या आयुष्यात स्वतःचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होणं ही किती मोठी गोष्ट आहे ना, ते आम्ही एक्सप्लेनच करू शकत नाही. माझं एक चॅनल बंद पडलं, दुसरं चॅनल तर म्हणजे गायबच झालं, अचानक युट्यूबने रेस्ट्रिक्शन दिलं आणि गायब झालं. हे तिसरं चॅनल आहे माझं आणि ह्याचे आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. मी त्या चुका करत नाही ज्या मी आधी केल्या होत्या. सो तुम्हाला जर का त्या चुका बघायच्या असतील, ऐकायच्या असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि मला खरंच खूप प्राऊड फील होत आहे की आपली सगळ्यांचं जे कुटुंब आहे आपलं सगळ्यांचं, ते आता एक लाखाचं होत आहे. आणि घरात फक्त आई आणि मी आहे, उमा आणि पप्पा अजून यायचे आहेत, त्यांची आपण reaction नक्कीच घेऊया, कारण का उमाला यायला फक्त आता एक तासच बाकी आहे. तर मग आपण आता आहे ना आईची reaction जाऊन बघूया, आईला काय वाटतंय की आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. नऊशे चौसष्टच आहेत, पटकन करा यार सबस्क्राईब लवकर, सव्वीसच सबस्क्रायबर आहेत फक्त बाकी, प्लीज पटापट करून टाका. उमाची वाट बघतो यार, उमा ये लवकर, कधी येईल काय माहिती. आईची reaction घेऊयात आपले पूर्ण होणार आहेत त्याबद्दल. आई, एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, एक लाख, आणि हा आकडा प्रचंड मोठा आहे माझ्यासाठी तरी. तुला काय वाटतंय?
जाम मजा वाटते, कारण का मला हे सबस्क्राईब वगैरे काही मला माहिती नाही, पण तू बोलतोस मला एक एक लाख सबस्क्राईबर हो दे, मग मी असं करेन तसं करेन, तर खूप आनंद होते. ह्या आधी पण तू खूप काय काय केलंस, पण त्यात तुला यश आलं नाही. पण ह्या वेळेस तुझे नक्कीच होतील लवकरच दिवाळीच्या आत.
आणि फक्त एक तीस, फक्त तीस पण नाही, पंचवीस एक फक्त सबस्क्रायबर राहिलेले आहेत आता.
झाले, चार वाजेपर्यंत होतील.
<laughs> बघूयात. मला खरंच खूप डेंजर वाटतंय. तू काय सांगशील आई, माझ्यासारखे जे माझे पण दोन चॅनल बंद पडले होते, तर मग अशा वेळेला जी मुलं नर्वस असतात किंवा नाराज होतात, तर नाराज होणं किंवा नर्वस होणं आपलं आयुष्य संपतं का?
हो. हम्म. हम्म. नाही, नाराज व्हायचं नाही, वाट बघायची त्या वेळेची. वेळेनुसार सगळं काही व्यवस्थित होतं. हे माझा अनुभव आहे.
हा, तुला छान वाटतंय ना? आपण silver play button येणार.
खूप छान वाटतंय बघ दूध.
मला ना काही कळतच नाहीये, मी वेडाबेडा होईन बहुतेक, कारण मला एक लाख हा आकडा काही फार मोठा नाहीये, पण एक लाख, एक लाख सबस्क्रायबर, एक लाख लोकांचं कुटुंब, एक लाख लोक तुम्ही डोळ्यासमोर आणा, किती असतात ती. आणि माझी स्वतःची फॅमिली एक लाख लोकांची आहे, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ही. मी प्रचंड खुश आहे, म्हणजे मी मी सांगूच शकत नाही, मी इमॅजिनच करू शकत नाहीये. तुम्ही प्लीज नवीन असाल बघणार तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन जेव्हा हे होतं पटापट पटापट लोक जेव्हा सबस्क्राईब करतात तेव्हा इतकं छान वाटतं. अजूनही गाडी तिकडे अडकलेली आहे सत्तर पंच्याहत्तर वरती, लवकर लवकर करा. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे काय? कोण आहे आता अनसबस्क्राईब करणारा? एका सबस्क्रायबरची व्हॅल्यू कळत नाही यार तुम्हाला. नका अनसबस्क्राईब करू, सबस्क्राईब करा प्लीज. छाती फाटून मारेल नाही तर माझी आता.
फक्त दहा ते बारा सबस्क्रायबर राहिलेले आहेत. Please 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 subscribe करून टाका. प्लीज प्लीज पटापट करा, पटापट करा, राहत नाहीये आता. हो ना, लवकर.
ओरडतो जोरात, बिल्डिंगवाले हादरतील. काय हा ओरडतोय का भाड.
आता हिला काय सांगू, एक्साइटमेंट किती आहे ती. एक लाख आहेत यार ते, एक लाख आहेत, एक लाख खाऊ नाहीये. हो चल पटकन, नव्वदच्या घरात पोचलायस आता, पुढे पुढे पटापट चल. प्लीज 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 लवकर लवकर लवकर, प्लीज प्लीज प्लीज, एक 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 एक, ये लवकर ये. एक लाख. आई आई इकडे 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 इकडे, एक लाख झाले, एक लाख झाले, पटकन ये, एक लाख झाले हो. बोल बोल बोल, काय बोलायचं तुला एक लाखाबद्दल? एक लाख.
वा, अभिनंदन अभिनंदन.
<laughs>
अरे पाऊस पण आला तिकडे तुझं स्वागत करायला आणि अभिनंदन करायला. तो बघ केवढा पाऊस आलाय.
एक लाख झालेले आहेत. आता आता उमा येईल, उमाची reaction आपण घेऊयात.
तुझ्या आनंदात सहभागी झालाय तो.
येस, आता उमा उमा आल्यावरती तिची आपण reaction घेऊयात.
मस्त, ऑल the best.
Thank you. तू पण येत राहा आमच्या रील मध्ये, तू सगळ्यांना आवडतेस, मला कोणच बघत नाही, तुम्हालाच बघतात सगळे. धनंजय, एक लाख झाले, एक लाख. उमा आलेली आहे. उमा, तुला एक न्यूज देऊ का?
हो, दे दे दे.
कोणती न्यूज असेल गेस करू शकतेस?
नाही, मी सध्या खूप भिजले, सांग पटकन.
<laughs> आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले. ये नाचतच आहे, शाबास. <laughs>
भिजत आलीये मी. कधी झाले?
माझा अगं सबस्क्रायबर आज झाले आणि आजच पाऊस पडला एवढा, विचार कर.
आनंदात सहभागी झाला.
कधी झाले पण?
आता झाले एक तासांपूर्वीच.
वाव, मला तो बघायचा, तो आकडा दाखव, शंभर के चा आकडा दाखव पटकन.
तुझ्या मोबाईल मध्ये बघ.
हा हा.
ओ
Thank you so much. Keep supporting, keep loving. अजून आपल्याला खूप पुढे जायचंय, खूप काही one million one million पण आपण क्रॉस करायचंय, खूप काही अचीव्ह करायचंय, पण ते तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाहीये.
one million.
त्यामुळे आमच्या सोबतच राहा. आणि दादा, आपण हे दारात उभं राहून सगळं करतोय, तर मी आत येऊ का?
अरे एक्साइटमेंट आहे.
बाबू, एक लाख झाले आपले, तुझ्यामुळे झाले, तू पण आहेस ना त्याच्यात.
बाबूचा पण सहभाग.
Thank you बोल सगळ्यांना. Thank you, thank you, thank you.
Thank you धंटूल. उमाची reaction झाली आहे, आईची reaction झाली आहे, आमचा बोका धनंजयची पण reaction झाली आहे. आता फक्त पप्पांची reaction झाली आहे. पप्पा नऊ तासांच्या ड्युटीवरती जातात, त्यामुळे ते आता साडेपाचला वगैरे येतील आणि साडेपाचला ते आल्यावरती आपण बाहेरूनच reaction सुरू करूयात त्यांची, बघूयात. आईने आणली आहे काजू कतली. वा, धनंजय आणि मी आता पप्पांची वाट बघतोय. आता पप्पा आले की आम्ही त्यांना गुड न्यूज देणार. अरे तू एवढ्या वरती जाऊन बघितलंस तरी सुद्धा पप्पा लांबून दिसणार नाहीयेत तुला, येड्या. हे बघा, हे बघा, पप्पा आले. पप्पा आलेले आहेत. पप्पा, एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले.
अरे वा,
काय आणलं त्या बदल्यात? लसूण.
काहीच नाही, लसूण आणलाय.
<laughs> मग आज काय रात्री पार्टी?
जाऊयात ना, मी देईन.
वाव, तुम्ही सर्वांनी खूप छान प्रेम दिलं आणि माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि अं, त्याबद्दल हे घ्या तुम्हाला.